अकोले शहरामध्ये किंवा अकोले तालुक्यामध्ये असं वातावरण किंवा अशी दहशत माजवण्याचा प्रयत्न अकोले शहरामध्ये बंदुका तलवारी घेऊन हवेमध्ये उंच
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अकोले तालुक्यामध्ये जणू महाराष्ट्राला दिशा देणारा असा देखणा सोहळा अकोले तालुक्यामध्ये साजरा झाला आणि 1 ते 2 दिवसाच्या नंतर अकोले पोलीस ठाण्यामध्ये काही सकल हिंदू समाज म्हणणाऱ्या काही तरुणांकडून पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्याचं काम झालं. त्या निवेदनामध्ये या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित केले होते की आदिवासी बांधवांकडून या अकोला शहरामध्ये काही दहशत निर्माण करण्याचा प्रकार झाला, काही शस्त्र मिरवण्याचा प्रकार या ठिकाणी झाला, काही आदिवासी राजा रावणाचे टी शर्ट घालून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. परंतु आम्हाला या ठिकाणी सांगणे की हा अकोले तालुका क्रांतीवीर राघोजी भांगऱ्यांचा तालुका आहे, क्रांतीवीर आदिवासी राया ठाकरांचा तालुका आहे आणि या क्रांतिकारकांनी हेच शस्त्र हातामध्ये घेऊन ब्रिटिशांचा या ठिकाणी विरोध केला होता. आणि आदिवासी राजा रावण म्हटलं तर देशामध्ये अनेक मंदिरं या ठिकाणी आहेत आणि त्या आदिवासी राजा रावणाचे मंदिरं या ठिकाणी आहेत आणि त्यांची सेवा आणि पूजासुद्धा आमचे आदिवासी लोक पूर्वीपासून करत आलेले आहेत. आणि आपण जर बघितलं की आदिवासी राजा रावणाचं दहन या ठिकाणी होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी समाज या ठिकाणी सुशिक्षित झालेला आहे, आपली संस्कृती त्यांना या ठिकाणी समजलेली आहे आणि म्हणून पोलीस ठाण्यामध्ये समाजाच्या वतीनं निवेदन देण्याचं काम या ठिकाणी होत आहे की आदिवासी राजा रावणाचं दहन थांबवा, आमची संस्कृती या ठिकाणी आमच्या संस्कृतीला कुणीही गालबोट लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नका किंवा होणार नाही, हे आदिवासी संघटनांकडून या ठिकाणी वारंवार सांगितलं जातं आणि ह्या वर्षी देखील आम्ही या ठिकाणी सांगणार आहे. आणि आपण म्हणतो की आदिवासी राजा रावण, तर रावणाची देशामध्ये अनेक मंदिरं आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आदिवासी राजा रावणाचं एक मंदिर आहे, जवळजवळ 350 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोलजी मिटकरी साहेब यांनी स्वतः उपस्थित राहून या मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे आणि म्हणून ही आमची संस्कृती खूप पासून या ठिकाणी चाललेली आलेली आहे आणि जणू जगाला दिशा देणारी ही आदिवासी संस्कृती आहे. म्हणून आमच्या आदिवासी संस्कृतीला कोणीही या ठिकाणी बदनाम करण्याचं काम या ठिकाणी करू नका किंवा समाजामध्ये आदिवासी संस्कृतीबद्दल किंवा आदिवासी रावणासंदर्भात कोणीही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नका. आमची सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती आहे. आणि या अकोले तालुक्यामध्ये बौद्ध समाज या ठिकाणी राहतो, तितकाच मुस्लिम समाजसुद्धा राहतो, परंतु कुठल्याही समाजाला एक दहशत निर्माण झाली असं वाटलं नाही. आणि काही सकल हिंदू समाज म्हणणारे काही तरुण समोर आले, पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलं की आदिवासी समाजाकडून या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये एक दहशत निर्माण करण्याचं काम झालं आणि हत्यारांचा नंगानाच झाला. परंतु आम्हाला त्या बांधवांना सांगणे की ती शस्त्र आपण एकदा पारखून बघा. क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या हातामध्ये सुद्धा तेच तलवार, तेच भाले या ठिकाणी होते. त्यांनी ब्रिटिश सत्तेला या ठिकाणी हादरवून टाकलं होतं आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांच्या आहुत्या याच क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि आदिवासी वीरांनी या ठिकाणी दिलेले. आणि आपण म्हणून कुणीही माझा सर्व बांधवांना या ठिकाणी, सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कुठं समाजामध्ये या ठिकाणी या आदिवासी संस्कृतीबद्दल एक गैरसमज पसरवण्याचा कुणी.